नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवाकोडाचे झाड कसे लावायचे ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे दिसतंय, हे आहे आवाकोडाचं झाड. हा आपण असा कलम आणलेला आहे. त्याची अशी पिशवी काढून घ्यायची आणि खड्ड्यामध्ये आपलं ब्लॅक गोल्ड आणि थोडीशी लिंबोळी पेंड टाकायची आणि हे झाड असं लावायचं बघा, आणि साईडने अशी माती दाबून टाकायची. फक्त हे झाड लावताना त्याला सगळीकडून ऊन पाहिजे, त्यामुळे आपण शेवग्याच्या बागेमध्ये आंतरपीक म्हणून हा ॲव्होकॅडो लावला आहे. आणि अशी माती दाबून घ्यायची आणि नंतर याला एक काठीचा सपोर्ट देऊन टाकायचा, जेणेकरून अशी मुळी हलत नाही आणि इथून पाणी जाऊन हे झाड सडत नाही पावसाळ्यात. आणि याची लागवड जून, जुलै व ऑगस्ट या महिन्यात केली तरी चालते, पाण्याचा निचरा होणाऱ्या जमिनीत.